नवरात्र येणार म्हटलं की सगळ्यांच्याच मागे खूप कामाची घाई असते. घरं आवरायची असतात, घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना करायची असते, मैत्रिणींकडे हळदी कुंकवासाठी जायचं असतं, फराळासाठी जायचं असतं किंवा कुंकुमार्चनासाठी जायचं असतं. आणि अशा वेळी आपल्याला 9 दिवसाचे 9 रंग जे असतात साड्यांचे किंवा ड्रेसेसचे ते वेअर करायचे असतात आणि छान छान फोटोज काढायचे असतात. तर अशा वेळी आपल्याला मेकअप करणं हे गरजेचंच आहे आणि मेकअप हा सगळ्यांनाच करायला आवडतो. तर आपण इथे बघणार आहोत, अशा वेळी टाइम नसतो आपल्याकडे मेकअप करायला, तर कमी प्रोडक्ट वापरून आणि कमी वेळेमध्ये अगदी 5च मिनिटांमध्ये कसं तयार व्हायचं हे मी इथे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मैत्रिणींनो, बघूयात आपण हा मेकअप कसा करायचा आहे तेही अगदी 5 मिनिटांमध्ये. या मेकअपसाठी आपण इथे प्रोडक्ट पण अगदी फक्त 3च प्रोडक्ट वापरून हा मेकअप केलेला आहे आणि हे प्रोडक्ट बऱ्यापैकी सगळ्याच जणांकडे असतात आणि हे प्रोडक्ट जरी नसतील तरी इझिली आपण घेऊ शकतो. चला तर मग बघूयात हा मेकअप कसा करायचा आहे आणि ते 3 प्रोडक्ट कोणते आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल की कोणते 3 प्रोडक्ट वापरून मी हा मेकअप क्रिएट केलेला आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी इथे नवीन सबस्क्रायबर्सला शाउट आउट पण देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण 3च प्रोडक्ट वापरून मी हा लाईट वेट मेकअप करणार आहोत. मेकअप करायच्या आधी केव्हाही लक्षात ठेवायचं, आपल्याला मॉइश्चरायझर हे स्किप करायचं नाहीये. मी इथे माझा स्किन केअर करून घेतलेला आहे. सगळ्यात आधी फेस वॉश करून घेतलं, त्यानंतर मॉइश्चरायझर यूज केला आहे, त्यानंतर सनस्क्रीन हे आपल्याला यूज करायचंच आहे. आपण बऱ्याच वेळा बाहेर जातो उन्हात वगैरे, त्यामुळे आपल्याला सनस्क्रीन हे यूज करायचंच आहे. आणि यानंतर आपल्याला सगळ्यात आधी असं लक्षात येतं की यानंतर आपला येतो बेस. तर बेस आपल्याला बेस म्हटलं की CC cream आलीच, BB cream आलीच, फाउंडेशन आलंच, तर आपल्याला यापैकी कुठलीही प्रोडक्ट वापरायचं नाहीये. आपल्याला फक्त कॉम्पॅक्ट वापरूनच हा बेस करायचा आहे आणि कॉम्पॅक्ट वापरून सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने लाईट वेट असा बेस तयार करू शकतो. लॉंग लास्टिंगही राहतो आणि कॉम्पॅक्टचं कव्हरेज हे खूप चांगलं असतं कम्पेअर टू लूज पावडर. तर मला नाही वाटत की कॉम्पॅक्ट पावडर हे कुणाकडे नसेल म्हणून, कॉम्पॅक्ट पावडर बऱ्यापैकी सगळ्यांकडेच असतं. तर बघूयात आपण की हा बेस कसा करायचा आहे ते. तर सगळ्यात आधी मी माझं स्किन केअर करून घेतलेलं आहे. स्किन केअरमध्ये फेस वॉश केलेला आहे, मॉइश्चरायझर लावलेला आहे आणि सनस्क्रीन लावलेली आहे. आणि इथे मी घेतलेला आहे मेबेलिनचं कॉम्पॅक्ट पावडर. माझा शेड नंबर आहे 128.
तुमच्याकडे तुमच्या शेडचं जे कुठलं कॉम्पॅक्ट पावडर असेल ते तुम्ही यूज करू शकता, पण अफोर्डेबल प्राइसमध्ये म्हणताल तर हे जे मेबेलिनचं जे कॉम्पॅक्ट आहे ते खूप छान आहे, त्याचं कव्हरेजही खूप छान आहे. आणि इंटरनॅशनल प्रोडक्टपैकी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला इंटरनॅशनल प्रोडक्टमध्ये सुद्धा 3 शेडमधले कॉम्पॅक्ट पावडर सांगेल. अगदी 1000च्या आतल्या रेंजमधलंच आहे ते पण, त्याचेही कव्हरेज खूप छान आहे. आपल्याला डोळ्याच्या खाली पण आणि डोळ्याच्या वरती पण कॉम्पॅक्ट पावडर लावून घ्यायचं आहे. मानेला आणि कानाला आपल्याला पूर्ण कव्हर करून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्याला किती छान कव्हरेज मिळाला आहे. आपला जो दुसरा प्रोडक्ट आहे ते आहे लिपस्टिक. तर मी इथे हे स्विच ब्युटीचं लिपस्टिक पॅलेट घेतलेलं आहे. यामधूनच आपल्याला ब्लशरही यूज करायचं आहे आणि यामधूनच आपण लिपस्टिकही लावणार आहोत. आणि एकाच प्रोडक्टपासून आपण 3 गोष्टी करणार आहोत, आयशॅडो, लिपस्टिक आणि ब्लशर. तर ब्लशरसाठी मी हा शेड घेतलेला आहे इथला, हा वाला थोडासा पीचमध्ये, किंवा हा पिंक वाला घेतला तरी चालेल. हा शेड आपण लिपस्टिक म्हणूनही वापरू शकतो, आयशॅडो म्हणूनही वापरू शकतो आणि ब्लशर म्हणूनही वापरू शकतो. आणि हेच आपण आता आयशॅडो म्हणून पण यूज करणार आहोत. आपण ब्लशर लावून झालेला आहे, आयशॅडोही लावलेला आहे, तीच आपण लिपस्टिक म्हणून यूज करणार आहे तिथे. आपलं नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे ते आहे काजळ. तर काजळ हे शुगर पॉपचं आहे.
आणि तुम्हाला जर लायनर लावायला आवडत असेल तर याच काजळपासून लायनर कसं लावायचं ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने आपण एकाच प्रोडक्टपासून दोन गोष्टी करू शकतो, काजळही लावू शकतो आणि लायनरही लावू शकतो. आपले आईजही खूप सुंदर दिसतात याने, बघू शकता दोन्हीच्या कंपॅरिझनमध्ये. इथे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपले तीनच प्रोडक्ट वापरून एवढा सुंदर मेकअप झालेला आहे. तेही लाईट वेट आणि अगदी 5च मिनिटांमध्ये होणारा हा मेकअप आहे. शिवाय हा मेकअप काही पूर्ण होत नाही. चला तर मग मी क्विकली जाते आणि दागिने घालून थोडंसं आवरून. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा मेकअप तुम्हाला? अशा पद्धतीने अगदी आपला 5 मिनिटात होणारा लाईट वेट मेकअप मी इथे केलेला आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी प्रोडक्टमध्ये हा मेकअप आपण इथे क्रिएट केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता वेळ झाली आहे नवीन सबस्क्रायबर्सला शाउट आउट देण्याची. तर इथे मी सबस्क्रायबरचीच नावं घेत आहे. तर thank you Sajid, thank you Tanuja, thank you Rode, thank you Shanur. आणि तुम्हालाही जर असंच वाटत असेल की माझ्या चॅनलवरती तुमचं नाव घ्यावं तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.